पवित्र श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी श्री शेंबाळेश्वर महादेव मंदिर येथे भक्तांची गर्दी. पवित्र श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी पंचक्रोशीतील प्रसिद्ध असलेले आराध्य दैवत श्री शेंबाळेश्वरांच्या दर्शनासाठी शेंबाळपिंपरी येथे भक्तांनी गर्दी केली होती. 100 एकराची जागा श्री शेंबाळेश्वरांच्या नावी असून सुद्धा कायदेशीर बाबीत अडकलेल्या मंदिराचे कामकाज सध्या ठप्प आहे. मंदिरात सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांची पगार गेल्या 7 ते 8 महिन्यापासून झालेली नसल्याचे समजते. त्यात बँकेत लाखो रुपये असून सुद्धा काढता न येत असल्यामुळे व श्रावण महिन्याचे आर्थिक नियोजन लावणे कठीण असल्यामुळे मंदिर समितीचे पूर्वीचे सदस्यांपैकी फक्त एकच वयस्क सदस्य सध्या आहेत. नवीन समितीकरिता गावातून आवेदन गेले, पण त्यावर अजून धर्मदाय आयुक्तांचा शिक्कामोर्तब झाला नाही आणि म्हणून गावकऱ्यांनी एकत्रित बैठक घेऊन श्रावण सेवा समिती स्थापित करून सध्याच्या घडीला उत्तम व्यवस्था देत त्यांचे सेवाकार्य पाहून येथे भक्त देखील आनंदी झालेले दिसले व श्रावण सेवा समितीने पुढेही याच पद्धतीने सेवा सुरू ठेवावी ही इच्छा प्रकट करण्यात आली.
भाऊ, श्रावण सेवा समितीतर्फे यावर्षी श्री शेंबाळेश्वर इथं सेवा देण्यात आलेली आहे, तर ती सेवा तुम्हाला कशी वाटली?
<clears throat> यावर्षी आम्ही तसे शेंबाळेश्वरचे आम्ही फार पारंपरिक आम्ही भक्त आहोत. माझं गाव इथून जवळच असल्या कारणानं आमच्या बाराटीत आणि आमच्या या पंचक्रोशीमध्ये जे शेंबाळेश्वर संस्थान आहे ते सर्वांचं आराध्य दैवत आहे आमचं. तर या आराध्य दैवताला दर श्रावण सोमवारी असं श्रावण महिन्यामध्ये आम्ही दरवर्षी इथं दर्शनाला येत असतो. यावर्षी मला एक फरक असा जाणून आला की ही जी या शेंबाळपिंपरीच्या जे काही लोकांनी आणि युवकांनी जे श्रावण समिती स्थापना समिती जे स्थापित करून यावर्षी जे सेवा देत आहेत हे लोक आणि मधातलं जे नियोजन करतायत, यानं खरं सांगतो माझ्यासारखं तर सोडा, पण सगळ्या भक्तकरांनी इतकी सुखसुविधा करून ठेवली त्यांनी आणि दर्शन इतक्या चांगलं होतं आहे, इतकं चांगलं. मी त्या श्रावण समितीला आम्ही सगळ्या भक्तांच्या मार्फत आम्ही खूप खूप त्यांना धन्यवाद करतो आणि देवांना अशी माझ्या देवाला अशी मागणी करतो की या श्रावण समितीनं कायम कृपया अशी सेवा करावी, जेणेकरून येणाऱ्या भक्तांची हेळसांड ही कधीच होणार नाही.
बाबू, यावर्षी श्रावण सेवा समितीतर्फे जी सेवा देण्यात आली त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, चांगली आहे वर्षी. कसं आहे, सगळेच चौकून सगळे झटायले तर भरपूर लगे जागोजागले तर तुमचं नियोजन चांगलं आहे. प्रत्येक जागी तुमचे माणसं उभे आहेत. दर्शन घेण्याचं बी पद्धतशीर आहे, असं काही हे नाही, गर्दी नाही, काही नाही, पद्धतशीर माणसं फिरणं एकदम चांगलं वाटलं मला. मागच्याही वारी आलो, आजच्याही वारी मला एकदम चांगलं वाटलं.